आणि आता एक धक्कादायक बातमी आहे. दुहेरी हत्याकांडानं पंढरपूर हादरलंय. शहरातील कुंभार गल्लीत डबल मर्डर करण्यात आला. आई आणि मुलाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. सुरेखा जगताप, लखन जगताप अशी मृतांची नावं आहे. राहत्या घरी धारदार शस्त्रानं हत्या करण्यात आली आहे. मात्र या हत्येचं कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाहीये. पोलिसांकडून तपास सुरू आहे. तर आई आणि मुलाची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. अत्यंत धक्कादायक असा हा डबल मर्डर करण्यात आला. सुरेखा जगताप आणि लखन जगताप अशी मृतांची नावं आहे. धारदार शस्त्रानं ही हत्या करण्यात आलेली आहे. मात्र हत्येचं कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाहीये आणि त्याच दिशेनं पोलिसांचा तपास सध्या सुरू आहे. हत्या कोणी केली आणि का करण्यात आली या संदर्भातला तपास पोलीस करतायत. कुंभार गल्लीत ही दुहेरी हत्याकांड झालेला आहे. सुरेखा जगताप आणि लखन जगताप अशी मृतांची नाव आहे. पंढरपूरला हादरवून टाकणारी ही बातमी. दरम्यान हत्येचं नेमकं कारण अद्याप समजू शकलं नाहीये. अधिक अपडेट घेणार आहोत आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी यांच्याकडून. संतोष, नेमकं काय प्रकरण, काय घटना घडली?
पंढरपूर शहरातील कुंभार गल्ली येथे दुहेरी हत्याकांड घडल्याने पंढरपूर शहर हादरलेलं आहे. काल रात्री दहा ते अकराच्या दरम्यान आई आई सुरेखा सुरेखा जगताप आणि मुलगा जगताप यांची घरात शिरून दहा शस्त्राने हत्या करण्यात आलेली आहे. हत्येचं कारण अद्यापर्यंत समजू शकलेलं नाही. नेमकी कशामुळे हत्या झाली, कोणी केली, त्यामागचं कारण समजू शकलं नाही, अद्यापर्यंत स्पष्ट झालेलं नाही. पोलिसांनी तपास सुरू केला असून त्यासाठी एक दोन पथकं तैनात करण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे.
नक्कीच संतोष, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
प्रियंका.